रामकृष्ण हरी. दिवसभर चाललेला दमलेला वारकरी अनेक विसावा घेत पालखीच्या मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचतो, तेव्हा त्यांच्या भावना काय असतात, नेमकं त्यांची लगबग कशी असते आणि दुसऱ्या दिवसासाठी नेमकं त्यांची काय काय उपाययोजना असते, त्यासाठी आपण काही माऊलींशी बोलणार आहोत. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
अं, आपलं गाव कुठलं माऊली?
अं, मोरझर, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिक. मग नाशिकवरून आता दिंडी आपली इथपर्यंत आली.
मोरझरून मोरझर ते आळंदी, आळंदी ते पंढरपूर.
मोरझरवरून आळंदी, आळंदीत माऊलीच्या पालखी सोबत तुमचे आले.
हो, मालकीचे पालखी.
तुमचा काही दिंडी क्रमांक वगैरे?
आमचा दिंडी क्रमांक म- रथाच्या पाठीमागे नऊ नंबर.
रथाच्या पाठीमागे नऊ नंबर.
नऊ नंबर.
मग आता मला सांगा, इतक्या दुरून तुम्ही आलेत, प्रवास करताय, तुम्हाला काही थकवा जाणवतो?
हो हो काय नाही, थकवा जरी जाणवला तर पण स्वयंपाक पाणी करायला लागला का थकवा निघून जातो आमचा.
तुमचं आता वय वर्ष किती आहे?
त्र्याहत्तर.
त्र्याहत्तर.
हो.
तरुण चांगले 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 चालताना वारीला थकतात दोन दोन किलोमीटर, तुम्ही इतकं कसं पायी वारी करताय?
आम्ही आमची ही अठरावी वारी आहे.
अठरावी वारी आहे.
हो.
वा, किती अनुभव तुमच्या गाठीशी आहे?
आमचे भरपूर अनुभव झाले. भर आमचा वारीचा अनुभव असा आहे, आमचा आमचे अं, भगवान शास्त्री महाराज, मोरेश्वर पायी दिंडी हा सोहळा आमचा.
हा, तुमचा वारीचा अनुभव कसा आहे?
मोरझर ते आळंदी, आळंदीहून आळंदी ते पंढरपूर असा रूट आहे आमचा.
पंढरपूर.
तर माझा असा अनुभव आला तर कुठलीही अडचण जरी असली, काही असली तर आम्हाला त्याचं काहीच भासत नाही. एकदम आनंदी आनंद वाटतो आम्हाला.
किती आनंदाची गोष्ट.
हो. आणि आमचे सहकारी, अम, आचारी, ब- महिला मंडळ, आम्ही एकूण जवळजवळ पंधरा सोळा अम, माणसं आहे आम्ही स्वयंपाक बनवायला.
आता माऊली मला सांगा, अं, जे तरुण समजा काही कारणास्तव नोकरीमुळे किंवा आपल्या अडीअडचणीमुळे येऊ शकत नाही वारींना, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
हा. हो. त्यांना माझं असं सांगणं आहे, तुम्ही जर तुम्हाला जर काही नोकरी नाही, काही हे नाही, तर कमीत कमी तुम्ही माऊलीला माऊलीचा सोहळा एक पाळी तरी करा आणि त्याचा अनुभवा. मग त्यांना कमीत कमी काहीतरी ज्ञान होईलच
अनुभवण्याचा सोहळा आहे.
अनु अनुभवण्याचा. हा माऊलीचा सोहळा असा आहे, हा सोहळा स्वर्गी सुद्धा नाही.
आणि <laughs> बरोबर, अगदी बरोबर. हा सुख सोहळा स्वर्गी नाही.
हो, स्वर्गी सुद्धा नाही.
इतक्या दिवस चालतात, इतक्या दिवस सर्वजण माऊलीचा गजर करतात, विठुरायाचा गजर करतात.
हो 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 हो. खेळी मेळी गदारोळी.
काय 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 चांगले वाईट अनुभव येतात तुम्हाला?
हा?
काय चांगले वाईट अनुभव येतात या मार्गावर?
आता ह्या मार्गावर आम्हाला वाईट अनुभव तर कधीच नाही आले, पण चांगलेच अनुभव आले. जागी जागी काही मंडळी अन्नदान करताना दिसतात, पुन्हा पोलीस संरक्षण सुद्धा दिसतं. आम्हाला कुठलीही तकलीफ होऊ दिली नाही अजून आतापर्यंत आम्हाला. हे अनुभव आमचे कायमचे.
आणि आता जेव्हा तुम्ही प्रवास करता, समजा परत सामान पॅक करतात, परत पुढच्या मुक्कामाला जातात, तेव्हा रस्ता मोकळा असतो, अडचण येते कसं काय?
हो हो हो.
कारण गर्दी खूप आहे.
काही रस्ता जरी अडचणीत असला, पोलीस आम्हाला रस्ता मोकळा करून देते, काही अडचण येत नाही आम्हाला.
पोलीस प्रशासन तुम्हाला खूप काही मदत करते.
हो. आता आमचं स- आता ह्या टायमाला आमचं जेवण झाले, नऊ वाजले का दहा अकराला हे सामान आम्ही गाडीत टाकायचं, पुन्हा अं, दिंडीच्या दुपारच्या जेवणाला आम्ही पुढे निघून जाणार. सकाळी सहा वाजायला स्वयंपाक पाणी सुरू करणार आणि ते वस्तू स्वयंपाक आमचा तयार.
खूप छान, खूप छान.
हो.
माऊली, तुमच्या पुढच्या वारीच्या प्रवासासाठी खूप साऱ्या शुभेच्छा आणि परमेश्वर करो तुम्हाला या वारीचा आनंद वर्षानुवर्षे घडो.
हो. हो. हो.
चला, रामकृष्ण.
जय हरी.
हे काय भाजी. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
आपलं नाव काय
साईनाथ खोकले.
आणि आपलं आता गाव कुठून आलं आपण?
पिंपळगाव जलाल, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
तालुका येवला, जिल्हा नाशिक.
नाशिक जिल्हा.
बरं माऊली, आता इतक्या दुरून तुम्ही आलात, अं, काय वाटतं, तुमच्या भावना काय आहेत पंढरपूर वारीला जाताना?
हो. काय भावना एकदम आनंदी आनंद आहे <laughs> म्हणून एकदम आनंदामध्ये.
म्हणजे आता प्रत्येक ठिकाणी तुम्ही भाजी बनवताय किंवा तुम्ही आचार्याचं काम करताय, अं, खूप महत्वाचं काम आहे, कारण जर चपातीला भाजीची जोड नसेल तर मग मजा नाही.
हो. हो. हा. तर मग हा,
कसं वाटतंय हे सेवा करून तुम्हाला कसं वाटतं?
एकदम आनंद वाटतो, मजा वाटते म्हणून.
आनंद वाटतोय. आता म्हणजे पंढरपूरच्या वारीकडे जाताना तुम्हाला दर संध्याकाळी हा स्वयंपाक बनवावाच लागतो,
हा. संध्याकाळी दुपारी दोन टाइम असतो.
दुपारी पण बनवावा लागतो.
हो.
पण मग दुपारच्या जेवणाचं कसं करतात तुम्ही?
आता इथून सगळं आठ पूर्ण अकरा वाजता इथून पुढच्या ठेप्यावर जायचं, तिथं झोपून घ्यायचं.
हा,
सकाळी सहा वाजता उठलं का परत दुपार परत स्वयंपाक करायचा.
पण मला सांगा, तुम्ही आता जे पुढच्या ठिकाणी जाणार आहेत, विसाव्याच्या ठिकाणी किंवा मुक्कामाच्या ठिकाणी, मग तिथली व्यवस्था असते तुमची?
हा. हा. नाही, हे सगळं गाडीतच सगळं सामान टाकून न्यायचं.
हो, पण म्हणजे मला काय म्हणायचंय की तुम्ही गाडीमध्ये टाकून सामान नेणार, पण तुमची जागा फिक्स असते का तिथे?
हा. हो, जागा फिक्स राहते.
जागा फिक्स असते, मग त्या त्या हिशोबाने तुम्ही तिथे नेऊन
त्या हिशोबाने तिथं जाऊन झोपून घ्यायचं. सकाळी सहा वाजता चालू करायचं स्वयंपाक.
मग आता स्वयंपाक बनवताना किंवा तुम्हाला या सामानाची ने आण करताना काही अडीअडचणीचा सामना करावा लागतो?
अं, नाही, काय कधी आड अडचणीत सामना करावा नाही लागला.
अच्छा, तुम्ही खूप आनंदाने करताय म्हणजे.
खूप आनंदानं करतोय. <laughs>
चला, तुमच्या पुढच्या वारीच्या वाटेसाठी पांडुरंग तुम्हाला अधिक बळ देव आणि खूप साऱ्या शुभेच्छा.
शुभेच्छा, सगळ्या शुभेच्छा. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. तुम्हाला भेटून बरं वाटलं. अं, आता मी बघतोय तुम्ही स्वयंपाक करताय, अं, दिवसभरचं इतकं सर्व दमछाक होते, टाळ मृदुंगाचा गजर, एवढं सर्व चालत आल्यावर ही ऊर्जा कुठून येते?
आता ते माऊलीचीच कृपा.
मला हे विचारायचंय की आता दिंडीमध्ये आपल्या किती लोक आहेत, किती माऊली आहेत सध्या?
पाचशे सहाशे.
पाचशे सहाशे.
हो.
मग पाचशे सहाशे लोकांचा आता स्वयंपाक तुम्ही करताय, आता तुम्ही किती जण येत तरी?
हो. आम्ही नऊ दहा आहेत.
मग पालखीच्या मुक्कामाच्या ठिकाणी स्वयंपाक बनवताना काही अडीअडचणी येतात?
नाही.
नाही, तुम्ही म्हणजे बनवतात ते.
नाही. हो.
किती वेळ लागतो साधारणतः स्वयंपाक बनवायला?
तरी तीन एक तास, तीन तास लागतात.
तीन तास. आता आपली ही जी दिंडी आहे ही कुठल्या गावाहून आलेली आता?
हो. आळंदीवरून.
आळंदीवरून. नाही म्हणजे मूळ गाव, जे मूळ गाव आळंदीवरून.
आळंदीच, आळंदीच, हो. मोरज.
आळंदी ते तुम्ही पंढरपूर असं जाताय.
हो.
आता वारीच्या वाटेवर जात असताना खूप महत्वाचं काम आहे हे स्वयंपाक, कारण एवढं दमल्यानंतर स्वाभाविक आहे भूक लागते माणसाला आणि रात्री जेवल्याशिवाय माणसाचं पोट तर ऐकणार नाही.
हो. हो.
त्यामुळं हा सेवाभाव करताना तुमच्या काय भावना असतात?
ते आमची सेवाच असते ना, आम्ही काय मनीभावानीच करतो, म्हणजे आनंदाने करतो असं.
आनंदाने करतो.
हो.
परत ती तयारी, परत जेवणं, झोपणं आणि सकाळी परत कितीला उठतात सकाळी परत?
सकाळी स- तीन ते स- आ, चार पाच वाजेपासून चालू राहत.
पाच वाजेपासून आणि परत पालखी आपल्या मार्गाला मार्गस्थ होते, मग तुमची दिंडी पण निघून जाते.
हो. हो, चालू राहत. हो.
खरंच कमाल आहे तुमची आणि तुमच्या ऊर्जेला तोड नाही, खरंच ती करा कदाचित पांडुरंगाचीच कृपा आहे.
हो. नाही. हो.
धन्यवाद माऊली, खूप बरं वाटलं तुमच्याशी बोलून.
धन्यवाद, धन्यवाद.
आपण दुसऱ्या माऊलीशी बोलूया. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
दिंडी कुठून आली आहे?
अं, दिंडी मोरझर वरून आली, नांदगाव मोरझर.
मोरझर.
हा, मोरझर नांदगाव तालुका.
मोरझर कुठे आलं? नांदगाव तालुका म्हणजे नाशिक जिल्हा.
हा हा, नाशिक जिल्हा.
बर, आता दिंडीमध्ये किती लोक आहेत माऊली तरी?
सहाशे सातशे लोक असतील.
सहाशे सातशे लोक.
हा,
मग एवढ्या जणांचा हा स्वयंपाक?
आम्ही करतो ना.
हो, पण किती लोक तरी?
आम्ही करायला अकरा बारा माणसं असतील.
म्हणजे मला विचारायचं की सकाळी तुम्ही निघालेले आहेत, टाळ मृदुंगाचा जयघोष करताय, अभंग ओव्या म्हणताय, दिवसभर चालून आलेत, मग आता तरी कस काय स्वयंपाकाची ताकद?
हा हा हा. मग आहे ना, माऊलीची ताकद आहे.
अरे बापरे, खरोखर आहे.
मग मग येते ना, माऊलीची ताकद आहे ना आपल्याला.
एवढी ऊर्जा कशी येते हो? अरे बापरे, जबरदस्त आहे. आणि मग आता साधारण किती वेळ लागतो स्वयंपाक बनायला?
तीन साडेतीन घंटे लागते.
मग आता साधारण जेवण सर्वांचे झाल्यावर तुम्ही स्वतः किती वाजता जेवतात?
हा, आम्हाला तर तरी नऊ वाजते.
नऊ वाजता.
हा,
तोपर्यंत इतकं काम करून कसं काय तुम्ही म्हणजे स्वतःला कसं <laughs> ठेवू शकता एवढं स्थिर?
मग काही नाही, काही नाही, माऊलीची ताकद आहे ना, माऊलीची कृपा आहे ती सगळी काही.
बरं, हे सर्व तुम्हाला पंढरपूर पर्यंत करायचं बरोबर?
हा, पंढरपूर.
प्रत्येक मुक्कामाला तुम्ही जेवण बनवताय
हा, सकाळ, दुपार, संध्याकाळ.
आणि भाजीचं कसं असतं मग?
भाजी अं, भाजी आणून देते ना, म्हणजे जे आणणार आहे दोन चार गडी ते आणून देते बा असं. मग आम्ही करतो आचार्य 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 बनवते.
म्हणजे भाजी तुम्हीच बनवतात की आचारी आहे? बरं, म्हणजे आचारी सोबत असतो तुमच्या.
हा, पोळ्या भा- भाजी बिजी ते करते, पोळ्या आम्ही करायच्या, चिरून चारून द्यायचं.
म्हणजे पोळ्या बनवणं सर्वात अवघड अवघड काम आहे खरंच.
हा,
आणि हा
बाकी आचार्य सगळं ब करत्या, फक्त आम्ही चिरून देतो आणि पीठ म्हणून पोळ्या करतो.
बरं, मला सांगा आता सर्वांचे जेवण म्हणजे सर्वांचे जेवण आटोपायला तरी रात्री किती वाजतात?
हा, काही नाही, नऊ वाजेपर्यंत आवरून जातो सगळं.
नऊ वाजेपर्यंत. आणि मग झोपायला किती वेळ होतो?
मग दहा साडे दहा घंटे आम्ही रात्रीच निघून जातो, मग पुढच्या दुपारच्या ठेप्याला.
अच्छा, तुम्ही रात्रीच पुढच्या मुक्कामाला निघून जाता, ते चांगलं म्हणजे तेवढा
हा, दुपारच्या दुपारच्या मुक्कामी निघून जातो.
विसावायला का?
ट्रॅफिक जाम राहते, गाडी लवकर निघत नाही असं, त्याच्यामुळं.
हा हा हा. काय अडी अडचण येतात का हा स्वयंपाक बनवताना?
काही काहीच नाही, काही नाही, काही नाही, काहीच.
काहीच तुम्हाला अडचण?
हा.
बरं, म्हणजे चेहऱ्यावर समाधान आहे, आनंद आहे आणि ही ऊर्जा माऊलीपासून आहे, विठुरायापासून आहे.